महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद, अहिल्यादेवी होळकर या महामानवांना वंदन करून, ज्यांच्या नशिबात नाही हरणे, ज्यांच्या नशिबात नाही हरणे, त्यांचं नाव आहे श्रीरंग अप्पा बारणे. नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर फारच अनेक आहेत कारणे. नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर अनेक आहेत कारणे. मग का निवडून येणार नाहीत आप्पा बारणे? गेल्या 10 वर्षापासून अत्यंत देशाला गतिशील दिशेनं घेऊन जाणारे नरेंद्र मोदी, गावागावातली बोलत आहे दादी, गावागावातली बोलत आहे दादी, तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणार आहेत नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदीजी या देशामधला अत्यंत खमक्या नेता आहे. जेवढ्या जेवढ्या लोकांना एकत्र यायचं असेल त्यांनी एकत्र या, पण या महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार आणि हा पट्टे आहे नरेंद्र मोदींच्या सोबत. नरेंद्र मोदींना हरवणे येड्या गबाळ्याचं काम नाही. नरेंद्र मोदी विचार करून देशाचं काम करतायत, सर्वसामान्य माणसाला वरती आणण्याचा प्रयत्न करतायत, सामाजिक न्यायासोबतच आर्थिक न्याय देण्यासाठी सातत्यानं ते प्रयत्न करतायत. गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेले नरेंद्र मोदी, ओबीसी समाजामधून आलेले नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी तेली समाजाचे आहेत. नरेंद्र मोदी जरी हिंदू असले तर नरेंद्र मोदी सर्व धर्मियांना सोबत घेऊन जाणारे नेते आहेत. सबका साथ सबका विकास हा तर आहे नरेंद्र मोदींचा नारा, म्हणून जागा होत आहे भारत सारा. नरेंद्र मोदी जे आहे आज या देशामध्ये चमकणारा तारा.
म्हणूनच 2024च्या निवडणुकीमध्ये आम्ही वाजवणार आहोत काँग्रेस आणि india आघाडी 12. या ठिकाणी आम्ही सर्वजण, माझा पक्ष छोटा पक्ष आहे, गेल्या 8 वर्षापासून मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि जोपर्यंत नरेंद्र मोदी आहे तोपर्यंत मी आहे. माझ्या पक्षाचे किती खासदार आहेत यापेक्षाही मी किती प्रामाणिक आहे इकडं नरेंद्र मोदींचं लक्ष आहे. माझा पक्ष सर्व देशाच्या सर्व राज्यामध्ये आहे. अंदमान निकोबारमध्ये सुद्धा माझ्या पक्षाची स्थापना झालेली आहे. लक्षद्वीपमध्ये लवकरच माझ्या पक्षाची स्थापना होणार आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार आहेत. आसाम असेल, त्रिपुरा असेल, अरुणाचल प्रदेश असेल, सिक्कीम असेल, मिझोराम असेल, मणिपूर असेल. मागच्या वेळेला मणिपूरमध्ये माझ्या पक्षाचा कॅन्डिडेट फक्त 183 मतांनी विधानसभेत हरला होता. पूर्वीचा रिपब्लिकन पक्ष त्या ठिकाणी नव्हता नॉर्थ ईस्टमध्ये, पण आज सर्व राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा फडकतो आहे. जसा पिंपरी चिंचवडमध्ये जय भीमचा नारा आहे, त्याप्रमाणे सगळ्या नॉर्थ ईस्टमध्ये ते लोक अनेक जातीचे लोक आहेत, ब्राह्मण आहेत, आदिवासी आहेत, दलित आहेत. त्या ठिकाणी जय भीमचा नारा आजही त्या ठिकाणी गुंजतो आहे, निळा झेंडा त्या ठिकाणी फडकतो आहे. एक तर मला अनेक लोक प्रश्न विचारतात की तुम्हाला तिकीट मिळालं नाही. माझी राज्यसभा 2026 पर्यंत आहे, नंतर मला राज्यसभा मिळणार आहे याची मला कल्पना आहे, पण एखादी जागा मिळावी अशी अपेक्षा होती, पण जागा मिळाली नाही. तरी सुद्धा मी आणि माझा पक्ष प्रामाणिक कार्यकर्त्यांची फौज आहे. मी सांगेल तो निर्णय आणि कार्यकर्ता सांगतील तो निर्णय. आमच्या पक्षामध्ये आणि माझ्या पाठीमाग कार्यकर्त्याचं मोहोळ आहे. माझ्या पाठीमाग कार्यकर्ते गोरगरीब, त्यांना काय मिळू की नाही मिळू, पण ते म्हणतात आठवले साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आणि मला प्रेरणा मिळते, मला शक्ती मिळते. झोपडी झोपडीतला माणूस माझ्या पाठीशी उभा राहिला. त्यानंतरच्या काळात मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळवण्यासाठी वन वन भटलो आम्ही सर्वजण.
पण शेवटी मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं. मिळत कसं नाही, मिळालंच पाहिजे, देत कशी नाही, दिलंच पाहिजे. 17 वर्ष संघर्ष आमचा चालू होता. शेवटी मिळालं नाव. शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं. बाबासाहेब आंबेडकर या देशाचे घटनाकार आहे. घटना लिहिण्यामध्ये त्यांचा वाटा आहे. सर्वात जास्त वाटा जर कुणाचा असेल तर त्या नेत्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रात रात्र जागून 26 अलीपूर या ठिकाणी दिल्लीमध्ये बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहित होते. स्वतःच्या प्रकृतीवर लक्ष नव्हतं, त्यांचं लक्ष होतं देशाच्या ऐक्याकडे, त्यांचं लक्ष होतं भारत मजबूत करण्याकडे. अनेक धर्माचा देश, 7-8 धर्माचे लोक इथं राहतात, 6000 पेक्षा जास्त जातींचा हा देश, 18-20 भाषांचा हा देश. या देशाला एकत्र बांधणं फार अवघड होतं, पण बाबासाहेब आंबेडकरांनी असं बांधलेलं आहे, अशा धाग्याने बांधलेला आहे की तो धागा कधीच तुटू शकत नाही. जो त्या धाग्याला तोडण्याचा प्रयत्न करेल तो तुटेल, फुटेल, पण हा देश आता अजिबात फुटणार नाही. आमचं ऐक्य अबाधित राहणार आहे. देशाचं ऐक्य अबाधित ठेवण्यासाठी नरेंद्र मोदीजी काम करतायत, विकासासाठी काम करतायत, देशाला वर आणण्यासाठी काम करतायत. हेच या लोकांना आवडत नाही आहे. सगळे 28 पक्षाचे लोक एकत्र नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी. त्यांना वाटतंय की नरेंद्र मोदींना जर आता हरवलं नाही तर पुन्हा लवकर हरवणं शक्य नाही, पण आताच हरवणं अत्यंत अवघड आहे. मोदींना हरवणं एवढं सोपं काम नाही. मोदींच्या पाठीमागे महिलांची ताकद आहे. या महिलांना 1/3 आरक्षण 181 जागा लोकसभेमध्ये देण्याचा निर्णय आता झाला. बाबासाहेब आंबेडकर लॉ मिनिस्टर असताना महिलांसाठी हिंदू कोड बिल त्यांनी पार्लमेंटमध्ये आणलं होतं, पण त्यावेळच्या खासदारांनी त्याला विरोध केला. ते हिंदू कोड बिल पास झालं नाही म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी कायदे मंत्री पदाचा राजीनामा दिला होता. आज नरेंद्र मोदीजींनी सगळ्या महिलांचा विचार केला आणि महिलांना लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये 1/3 आरक्षण देण्याचा निर्णय एकमताने झाला. सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिला, काँग्रेसचं सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिला, त्यांचा आभार मानतो मी.
कारण महिला आरक्षणाला यावेळेला विरोध केला असता तर सगळ्या महिला विरोधामध्ये गेल्या असत्या त्यांच्या. दिला पाठिंबा दिला, एक मताने बिल पास झालेला आहे. आर्थिकदृष्ट्या मागासलेला जो समाज आहे, समाज नाही परंतु जे कुटुंब आहे, SC ST OBC ला आरक्षण मिळतंय पण जनरल कॅटेगरीमधल्या लोकांना आरक्षण मिळत नव्हतं. मी अनेक वेळेला सांगत होतो, SC ST OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता सवर्ण समाजामधल्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना आरक्षण द्या. मी संसदेमध्ये अनेक वेळेला ही भूमिका मांडली होती. माननीय नरेंद्र मोदींना 2-3 वेळेला भेटून मी त्यांच्याकडे मागणी केली होती आणि माझ्या सोशल जस्टिस मंत्रालयाचा तो निर्णय आहे की इकॉनॉमिकल वीकर सेक्शन EWS 10% आरक्षण हे देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, ब्राह्मण असेल, मराठा असेल, जी जात SC ST OBC मध्ये येत नाही त्या सर्वांना आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ते आरक्षण मुस्लिमांना सुद्धा लागू आहे. आम्ही मुस्लिमांच्या विरोधामध्ये नाही. नरेंद्र मोदींचं म्हणणं हे आहे की घटनेनंच धार्मिक तेवर आरक्षण द्यायचं नाही अशी भूमिका घेतलेली आहे. SC ST OBC आरक्षण देत असताना सामाजिक मागासलेपणावर SC ST आरक्षण देण्यात आलं आणि कालेलकर कमिशननी जो अभ्यास केला होता त्या पद्धतीनं अनेक जाती ज्या जवळजवळ ते 4-4.5 हजार जाती, 4-1 हजार जाती त्यामध्ये आहेत, तर त्या ओबीसीना मंडल कमिशनच्या माध्यमातून VP Singh असताना आरक्षण देण्यात आलं. काँग्रेसच्या काळामध्ये ते झालं नाही. बाबासाहेबांना भारतरत्न त्यांनी कधी दिला नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या सेंट्रल हॉलमध्ये जिथं संविधान बनवलं त्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो सुद्धा लावला नाही या काँग्रेसनी. थू तुमच्या जिन्यावर. आज तुम्ही सांगताय की बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलायला चाललो, नरेंद्र मोदीजी देशाचं संविधान बदलणार आहेत असं तुम्ही सांगताय. मी तुम्हाला सांगतो की देशाचं संविधान कुणालाच बदलता येणार नाही. जो कोणी संविधान बदलण्याचा प्रयत्न करेल त्याची आम्ही वाट लावून टाकल्याशिवाय राहणार नाही. आमचा समाज अत्यंत खतरनाक आहे, कडू अवलादीचा आहे. आम्ही शांत आहोत, आम्ही गरीब आहोत, झोपडपट्टीत राहणारे आहोत, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेला हात लागला तर स्वतःचं बलिदान द्यायला तयार असणारे असंख्य तरुणांची फौज माझ्या पाठीशी आहे.
आम्ही उपाशी राहिलो तरी चालेल, पण आम्हाला स्वाभिमान हवा आहे, आम्हाला अभिमान हवा आहे. पण आजकाल आम्ही त्याची उपाशी राहत नाही. गरीब आहोत आम्ही, काबाड कष्ट करतो आहोत, झोपडपट्टीत आपण राहतो आहोत. झोपडपट्टीतल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आहे. बारणेजी कॉर्पोरेशनमध्ये निवडून आले आहेत, त्यांना माहिती आहे की पिंपरी चिंचवडमधल्या झोपडपट्टीतल्या लोकांना न्याय दिला आहे, द्यायचा आहे. आणि अनेक कामं आपल्याला करायची आहेत. त्यामुळे श्रीरंग आप्पा बारणेंच्या प्रचाराच्या निमित्ताने आज या ठिकाणी ही सभा होती आहे. महिला मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. आमचे पुरुष मंडळी पण आहे, पण पुरुषापेक्षा मला महिला जास्त दिसत आहेत, कारण सध्या महिलांचं राज्य आहे. महिलांचं राज्य आहे म्हणजे आता महिलांना लोकल बॉडीजमध्ये आरक्षण होतं 50%, आता लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये आरक्षण मिळालेलं आहे. महिला या पुरुषांपेक्षा हुशार असतात. महिला ज्या आहेत त्या महिला अत्यंत ऍक्टिव्ह असतात. काम करण्याचं त्यांच्याकडे फार मोठं मनोधैर्य असतं. स्वतःच्या घरचा स्वयंपाक करायचा, मुलांना सांभाळायचं, नवऱ्याला सांभाळायचं. मुलांना सांभाळणं सोपं आहे, पण नवऱ्याला सांभाळणं फार अवघड. आणि नवरा रात्रीचा कार्यक्रम करणारा असला तर फार अवघड काम. पण ठीक आहे, महिला प्रामाणिक आहेत, रोज काही ना काहीतरी काबाड करत करत असतात. आणि आपलं कुटुंब जे आहे त्या झोपडपट्टीतल्या माणसाला पूर्वी कच्चं घर होतं, आता हळूहळू चार पैसे कमवून त्यांनी विटांचं घर बांधलं आहे. एक माळा बांधून दुसरा वरचा माळा बांधलेला आहे. हळूहळू थोडी थोडी चांगली प्रगती आपण करतो आहोत. त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आज इथं अश्विनीताई जगताप आपले आमदार आहेत. लक्ष्मण जगताप यांचं मोठं योगदान आपल्या पिंपरी चिंचवडसाठी मिळालेलं आहे. त्यांच्याशी माझे अत्यंत जवळचे संबंध होते. ते ज्या वेळेला आजारी होते त्यावेळेला त्यांना 2-3 वेळेला जाऊन भेटण्याची त्यांना भेटून आपण आलो होतो. अत्यंत पिंपरी चिंचवडवर प्रेम करणारा अशा पद्धतीचा तो माणूस होता. अचानक ते गेल्यानंतर अश्विनीताई निवडणुकीला उभ्या आहेत, त्या प्रचाराला आपण आलो होतो आणि आज त्या आमदार आहेत. आपल्या या सुद्धा आमदार आहेत. चंद्रकांत सोनकांबळे आमचे माजी नगरसेविका आहेत. परशुराम वाडेकर, कुणाल वावळकर, बाळू भागवत, स्वप्नील कांबळे, विनोद चांदमारे, सूर्यकांत वाघमारे, अमित गोरखे, अण्णा वायदंडे आमच्या मातंग आघाडीचे अध्यक्ष, सम्राट जकाते, कमलताई कांबळे, बाळासाहेब ओवाळ, नगरसेवक संदीप वाघेरे, शीतल शिंदे, अनुराधाताई गोरखे, बाबा त्रिभुवन, मनीषा पवार, सदाशिव खाडे आणि अजूनही इतर अनेक मान्यवर शिवसेना, RPI, Bhajap, Rashtrawadi Congress, Mahadev जानकरांचा पक्ष, आमच्या सदाभाऊ खोत यांचा पक्ष, अशा अनेक पक्षांचे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज या ठिकाणी श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने नरेंद्र मोदींचा जो 400 पारचा नारा आहे, मागच्या वेळेला बीजेपीच्या 303 जागा होत्या, आमच्या एनडीएच्या 329 30 जागा होत्या. यावेळेला जागा वाढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. साऊथ इंडियामध्ये सुद्धा बीजेपीच्या जागा निवडून येणार आहे. नॉर्थ इंडियामध्ये बीजेपी स्ट्रॉंग आहे. नरेंद्र मोदींचे अनेक निर्णय आहेत, 370 कलम हटवण्याचा निर्णय आहे आणि अनेक जे जनधन योजनेचे अकाउंट उघडण्याचा विषय असेल, उज्ज्वला योजनेचे गॅस सिलेंडर फ्रीमध्ये देण्याचा विषय असेल, आयुष्मान भारत योजनेचा विषय असेल, आयुष्मान भारत योजनेच्या अंतर्गत 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना मेडिकल ट्रीटमेंटसाठी पैसे मिळालेले आहेत, 4 कोटी लोकांना पक्के शौचालय मिळालेले आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये 3 कोटी घरं बांधण्याचा आमचा निर्णय आहे. 10 कोटी लोकांना गॅस सिलेंडर मिळालेले आहे. 51 कोटी लोकांना आतापर्यंत त्यांचे जनधन योजनेचे अकाउंट उघडण्यात आलेले आहे. 46 कोटी लोकांना जवळजवळ मुद्रा योजनेचं लोन मिळालेलं आहे. अशा अनेक लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही करतो आहोत. माझ्या मंत्रालयाची व्हेंचर कॅपिटल फंड नावाची स्कीम आहे, 15 कोटीपर्यंत आम्ही पैसे देतो. ओव्हरसीज स्कॉलरशिप आहे, फॉरेनमध्ये ज्या मुलांना ॲडमिशन मिळतं त्यांना 50 लाख, 60 लाख, 70 लाख, 80 लाख, 90 लाख एवढे पैसे जेवढे लागतील तेवढे पैसे आमचं मंत्रालय देत आहे.
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची स्कॉलरशिपची स्कीम आहे, ओल्ड एज होमची माझ्या मंत्रालयाची स्कीम आहे, आश्रमशाळेची स्कीम आहे, नशामुक्ती केंद्राची स्कीम आहे. जो कोणी नशा करणार असेल त्याचं नाव मला सांगा, ताबडतोब त्याला नशामुक्ती केंद्रामध्ये पाठवतो. म्हणून असे अनेक आमचे स्कीम्स आहेत, त्या स्कीम्स आपल्याला चांगल्या अंमलात आणायच्या आहेत आणि त्यासाठी आपल्याला सगळं काम करायचं आहे. त्यामुळं आपली निवडणूक किती तारखेची आहे? 13. आपली निवडणूक जी आहे ती 13ला आहे. जो हा मतदारसंघ आहे बारणेंचा मावळ मतदारसंघ, 2 वेळेला तिथे निवडून आलेले आहेत. तिसऱ्या वेळेला ते आपलं नशीब आजमावण्यासाठी किंवा आपल्यावर विश्वास त्यांचा आहे. आणि एवढी प्रचंड अशा पद्धतीची गर्दी पाहिल्यानंतर बारणेंचं पारडं अत्यंत जड आहे. आणि मी एवढंच सांगतो की घ्या तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांची आण, घ्या तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांची आण आणि निवडून द्या श्रीरंग आप्पांचं धनुष्यबाण. वाढवायची आहे तुम्हाला नरेंद्र मोदींची शान, वाढवायची आहे तुम्हाला नरेंद्र मोदीजींची शान, म्हणून तुम्ही द्या आमच्या कामाकडे थोडंसं ध्यान. आपण सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. विरोधकांचा प्रचार अत्यंत गचाळ प्रचार आहे, अत्यंत विषारी प्रचार आहे. संविधान बदलणार, लोकशाही धोक्यात आलेली आहे, हिटलरशाही आहे. अरे हिटलरशाही तर मोदीजी मतं मागायला आले असते का? त्यामुळे अशा पद्धतीचा सगळा प्रचार खोटा आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळे मोठ्या संख्येने आलेले आहात. आणि श्रीरंग आप्पांच्या बद्दल माझं मत अत्यंत चांगलं आहे. अत्यंत साधा माणूस आहे, साधा भोळा माणूस आहे. जरी असला तो साधा भोळा, श्रीरंग आप्पा माणूस आहे साधा भोळा, म्हणून त्यांच्या पोटामध्ये उठतो आहे गोळा. त्यामुळे हा साधा भोळा माणूस आहे, चांगला माणूस आहे आणि धनुष्यबाण घेऊन तो आता उभा असल्यामुळं आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. त्यामुळे तुम्हाला निवडून येण्याची अजिबात अडचण नाही. माझा पक्ष रिपब्लिकन पक्ष, माझे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ता, युवक कार्यकर्ते, मेन कमिटीचे कार्यकर्ते सगळे आपल्या पाठीशी ताकदीने उभे राहणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला चिंता अजिबात नाही. तुमचं धनुष्यबाण तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो. आणि आपण सगळे मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपला धन्यवाद करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.